जनतेच्या मोठ्या पाठिंब्यामुळे आमदार बाळासाहेब थोरात हे सलग सातव्यांदा राज्यामध्ये प्रतिनिधित्व करत आहेत. सर्वांना बरोबर घेऊन विकास करणाऱ्या आमदार थोरातांनी साईबाबांची श्रद्धा आणि सबुरीनं मोदी आणि शहा जोडगोळीला गुजरात निवडणुकीत मात दिली असल्याचं प्रतिपादन हिंगोलीचे खासदार राजीव सातव यांनी केलं. मालपाणी लॉन्स या ठिकाणी झालेल्या स्वातंत्र्यसेनानी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात आणि हरितक्रांतीचे प्रणेते डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांच्या जयंती महोत्सवानिमित्त पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. तर यावेळी व्यासपीठावर सिक्कीमचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील, सौ पाटील ताई, हरियाणाचे खासदार दीपेंदर सिंग हुड्डा, अल्पसंख्याक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आमदार नदीम जावेद, आमदार डॉक्टर सुधीर तांबे, ज्येष्ठ साहित्यिक सुरेश द्वादशीवार, उद्योजक विलास शिंदे, बाजीराव पाटील खेमनर, माजी खासदार दादा पाटील शेळके, पांडुरंग अभंग, राजेंद्र नागवडे, ज्ञानदेव वाफारे, करण ससाने, रावसाहेब शेळके, पंडितराव थोरात, विजय अण्णा बोऱ्हाडे, उल्हास लाटकर, डॉक्टर राजीव शिंदे, उत्कर्षा रुपवते, ॲडव्होकेट माधवराव कानवडे, कांचनताई थोरात, दुर्गाताई तांबे, रणजितसिंह देशमुख, इंद्रजित भाऊ थोरात, शोभाताई कडू, रोहिणीताई देशमुख, शरीवताई देशमुख आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी अमृतवाहिनी शेती आणि शिक्षण विकास संस्थेच्या वतीनं सहकार, साहित्य, समाजसेवा, पर्यावरण या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींसाठींचा स्वातंत्र्य सैनिक भाऊसाहेब थोरात स्मृती पुरस्कार आणि एक लाख रुपये रोख रक्कम सुरेश द्वादशीवार यांना, तसेच कृषी आणि शिक्षण संशोधन या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य असणाऱ्या व्यक्तींसाठींचा डॉक्टर अण्णासाहेब शिंदे पुरस्कार आणि एक लाख रुपये रोख रक्कम विलास शिंदे, तर सामाजिक कार्यकर्ता पुरस्कार बाजीराव पाटील खेमनर यांना स्मृतिचिन्ह आणि एकावन्न हजार रुपयांची रोख रक्कम या पुरस्कारानं मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांना तान्हाजी, नेताजी, बाजीप्रभूंसारखे अनेक मावळे मिळाले. आमदार थोरात यांचे सहकारी कार्यकर्ते हे आमदार थोरातांच्या यशाचं गमक आहे, असं मनोगत खासदार राजीव सातव यांनी व्यक्त केलं.
मी नेहमी थोरात साहेबांना विचारायचो की साहेब, तुमच्या यशाचं गमक काय? आम्हा राजकीय काम करणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी एक नेहमी आश्चर्य असायचं की थोरात साहेबांची मतं, थोरात साहेबांची लीड ही कशी नेहमी मेंटेन असते, त्याचं कारण काय? आणि मी आतापर्यंत दहा वेळा हा प्रश्न थोरात साहेबांना विचारला आणि दहा वेळा उत्तर असं आलं की माझी माणसं फार चांगली आहेत. मी चांगला आहे असं त्यांनी कधीच मला म्हटले नाही. मी फार शहाणा आहे आणि मला फार जमतंय आणि मी असा फिरतो तसा फिरतो असं एकदाही मला थोरात साहेब म्हटले नाही. मागच्या दहा पंधरा वर्षात दरवर्षी थोरात साहेबांना मी हा प्रश्न विचारला आणि त्याचं उत्तर त्यांनी दिलं, माझ्या भागातली माणसं फार चांगली आहेत, खूप प्रेम करतात.
भाऊसाहेब आणि अण्णासाहेब शिंदे हे ग्रामीण विकासाचे शिल्पकार आहेत. भाऊसाहेबांनी सामान्य माणसासाठी सहकार उभा केला. हा सहकार महाराष्ट्राला नव्हे तर देशाला दिशादर्शक आहे. या थोर पुरुषांच्या विचारांचा होणारा जागर नव्या पिढीला स्फूर्ती देणारा आहे, असं मनोगत माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील यांनी व्यक्त केलं.
शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ म्हटलं. एक बीज पेरलं त्याला दोन पानं आली. आपण शेतकरी आहोत. जेव्हा झाड वाढायला लागतं तेव्हा सूर्याची सावलीवर शेंडा करपू नये म्हणून आपण काय करतो, एक सिमेंटचं पोतं पहिलं असायचं बघा बारदानाचं, ते भिजवून चार काटक्याकडून लावायचं, वरनं ते पाणी भिजवून रोपाच्या वरती ते ते पोतं लावायचं का तर शेंडा करपू नये म्हणून. आणि हिवाळा आला की त्याला ऊन लागावं म्हणजे काढायचं का तर ते उभीनं वाढावं म्हणून. ही दोन्ही कामं भाऊसाहेबांनी आणि अण्णासाहेबांनी या भागात केली, म्हणून हे झाड एवढं मोठं झालं. आणि त्या झाडाची सावली सगळ्यांना मिळते, हा सुद्धा फॉर्म्युला आहे. झाडाची सावली मिळते, झाडाची पडलेली फळं मिळतात, झाडाची फुलं मिळतात. ते झाड कोण? बाळासाहेब. आणि म्हणून हे सगळे लोक झाडून आले. झाडून येणं म्हणजे काय, गावांना आलेला माणूस झाडून गाव आलं. आणि त्यामुळं या प्रेरणा दिना दिवशी आपल्या सगळ्यांना दर्शन होते. गेले पाच वर्ष बाळासाहेब मला बोलवते, काही ना काही ना कारण काही ना काही ना कारण पुढे जायचं. सुरेश बारी साहेब सगळा माझा जुना मित्र, मी नागपूरला काम केलंय. परखड म्हणजे त्या परखड म्हणजे खडखडी आहे, दडपडी आहे, गडबडी आहे आणि सगळं हराळी आहे. कानाच्या खाली म्हणतात ना तसं. बघा तुम्ही भाषण ऐकलं, भाषण ऐकलं तर त्यात तप्त मान आहे. हे बघा, फोडणी द्यायची म्हणलं आपण काय करतो बघा, फोडणी द्यायची म्हणलं तर एक दगडू पहिला तापी होतो, तापल्यानंतर तो बरोबर त्यात वर्ण घालून काय लसूण, खोबरं, मोहरी आणि ते डबून बडबुक बुडवतं, मग फोडणी चांगली बसते. आजच्या सगळ्या भाषणाला फोडणी देणारा माणूस म्हणजे सुरेश द्वादला. आणि ती फोडणी आपल्यासाठी नाही, ती फोडणी तोडणी जोडणी नाही दुसरीकडे आहे. ज्याला कळत त्याला कळत, त्याला नाही कळत काहीच कळणार. म्हणून.
भाऊसाहेब थोरात, डॉक्टर अण्णासाहेब शिंदे हे स्वातंत्र्य सैनिक होते. देशप्रेम, जनसेवा त्यांच्या श्वासात होती. स्वर्गीय भाऊसाहेबांनी सहकारातून सामान्य माणूस उभा केला. अण्णासाहेब शिंदे यांनी हरितक्रांती आणली. देशभक्तीची, एकतेची नीतिमूल्य जपले. मात्र सध्या राजकीय ध्रुवीकरण होत आहे. राफेल घोटाळा बंद ठेवून सत्य बोलणाऱ्यांनाच बंद केलं जातंय, असं मनोगत सुरेश द्वादशीवार यांनी व्यक्त केलं.
दोन्ही माणसं स्वातंत्र्य संग्राम सैनिक होते.
आणि स्वातंत्र्याच्या लढ्यात भाग घेऊन त्यांनी हालअपेष्टा भोगल्या. माझे वडील तीन वर्ष स्वातंत्र्य लढ्यामध्ये होते, त्यांनीही ह्या अपेष्टा भोगल्या आहेत. त्यामुळे हा पुरस्कार मी स्वातंत्र्य सैनिकांचा आशीर्वाद म्हणून स्वीकारतो. मात्र एक गोष्ट मला सांगितली पाहिजे, जी गोष्ट सांगावी अशी माझी खासदारांकडून अपेक्षा होती. ज्या मूल्यांच्यासाठी भाऊसाहेब अण्णासाहेब शिंदे लढले, माझे वडील लढले, ही मूल्य आता पायदळी तुडवली जात आहेत या देशामध्ये. या देशामध्ये न्याय राहिला नाही, स्वातंत्र्य शिल्लक राहिलं नाही, या देशामध्ये बंधुता राहिली नाही आणि या देशामध्ये समताही राहिली नाही. गायींसाठी कायदे झाले, ते गायी सुरक्षित करण्यासाठी नाही झाले, मुसलमानांना डिवचण्यासाठी झाले. फार स्पष्टपणे काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. गमतीनं सांगायचं तर भगिनींना सांगितलं सांगता येईल की आया बायांनो, या देशामध्ये गायी बाईपेक्षा सुरक्षित झाल्या आहेत. या देशामध्ये दुही माजवण्याचं काम सुरू झालं आहे. अल्पसंख्याकांचा द्वेष सुरू झालेला आहे. मुसलमानांचा द्वेष, ख्रिश्चनांचा द्वेष, दलितांचा द्वेष, स्त्रियांचा द्वेष, दुबळे असतील त्यांचा द्वेष आणि ग्रामीण भागाकडे दुर्लक्ष, या सगळ्या गोष्टींकडे फार डोळसपणे पाहण्याची गरज आहे. एक पत्रकार म्हणून मी ते करतो आणि त्याचे चटकेही अनुभवतो.
राष्ट्रीय राजकारणामध्ये आमदार थोरात हे राहुल गांधी यांचे विश्वासू आहेत. महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन नक्कीच असून राज्याचं नेतृत्व करण्याची क्षमता आमदार थोरातांकडे आहे, असं प्रतिपादन दीपेंदर सिंह हुड्डा यांनी केलं.
तीन पीढ़ी से हमारे थोराट साहब के परिवार के साथ संबंध रहे, तीन पीढ़ी से। ये मैं भी समझता हूं कि जैसे कहा कि स्वतंत्रता सेनानी परिवार है, हमारा भी स्वतंत्रता सेनानी परिवार है। मेरे दादाजी ने भी जेलें काटी अंग्रेज़ों के। और जब इंदिरा जी के कैबिनेट में आदरणीय अण्णा साहब शिंदे जी वो जब मंत्री थे और जब वो खासदार थे, उस समय मेरे दादाजी भी चौधरी रणबीर सिंह जी भी हरियाणा से वहीं मंत्री थे, वहीं खासदार थे। और एक संबंध, क्योंकि दोनों ऐसे प्रदेशों से आते थे जो कृषि प्रधान प्रदेश है, तो उनका संबंध, उसके बाद थोराट साहब को हुड्डा साहब के साथ जो कांग्रेस का हमारी ए आई सी सी का अधिवेशन था, उसमें जो रेजोल्यूशन कृषि क्षेत्र का रेजोल्यूशन था, उसमें काम करने का अवसर मिला। और मैंने एक और बात पाई थोराट साहब, जो अवार्ड मिला डॉक्टर अण्णासाहेब शिंदे अवार्ड, बाबू साहब जी थोराट को जो अवार्ड मिला, तो उस कार्यक्रम की अध्यक्षता रामनिवास मिर्धा जी ने की थी। वो मेरे ससुर हैं, तो वो उनके कार्यक्रम की अध्यक्षता उनने करी, तो वो वो मेरे ससुर हैं। और तो आपने हुड्डा साहब के साथ आपको भी मौका मिला कमेटी में काम करने का, और अब कांग्रेस वर्किंग कमेटी में राहुल जी ने आपको और हमको साथ साथ में रखा है। तो तीन पीढ़ी से जो संबंध है, तो यहाँ पे आके दूसरा अपनापन का कारण है, ऐसा लगा कि अपने परिवार में आए हैं।
यावर्षीचे पुरस्काराचे मानकरी आपल्या क्षेत्रामध्ये उच्च स्थानावर आहेत. जनतेचं प्रेम आणि नेतृत्वाचा विश्वास हीच आपली ऊर्जा असल्याचं सांगून माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी कार्यक्रमाची माहिती दिली.
या प्रेरणा दिनाच्या निमित्तानं आपण काही पुरस्कार येथे देत आहोत. म्हणजे पाहुणे पाहुणे बोलवतो, पाहुणे दरवर्षी आपण पाहिलं असेल की एक अत्यंत चांगल्या प्रकारचे पाहुणे आपल्याला या निमित्ताने येत आहेत. श्रीनिवासजी पाटील साहेब आज आलेले आहेत. राज्यपाल म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. खासदार म्हणून सुद्धा एक आदर्श खासदार, काम करणारा माणसातला खासदार हे वैशिष्ट्य त्यांचं राहिलेलं आहे. पण त्यापेक्षा मला असं वाटतं त्यापेक्षा मोठं नातं वेगळं आहे, ते म्हणजे संगमनेरचं नातं, त्यांचं आणि संगमनेरचं नातं. संगमनेरला प्रांत म्हणून ते आले आणि त्यावेळेस सुद्धा सगळ्यांमध्ये लोकप्रिय असा अधिकारी म्हणून त्यांचा लोकप्रियता होती. त्याच वेळेस तीर्थरूप दादांनी, भाऊसाहेबांनी त्यांना कारखान्याचे कार्यकारी संचालक म्हणून घेतलं. काही वर्ष त्यांनी कारखान्याच्या आपल्या उभारणीमध्ये खूप मदत त्यांची झाली. पुन्हा ते प्रांत म्हणून आले आणि हे नातं त्यांनी कधीच तोडलं नाही. सातत्यानं आजही जिव्हाळ्याचं नातं संगमनेरशी आपल्या लोकांशी हे श्रीनिवास पाटलांचं राहिलेलं आहे. निव्वळ श्रीनिवास पाटलांचं नाही. इथं ताई उपस्थित आहेत, पाटील ताई. आजही साखर कारखान्याच्या महिला त्यांना सगळ्या नावानिशी माहिती आहे. एक अत्यंत सगळ्यांची अनेक कुटुंबांशी खूप जिव्हाळ्याचं नातं त्यांचं सुद्धा आहे. अशी ही एक आदर्श जोडी, महाराष्ट्रातल्या राजकारणातली एक आदर्श जोडी हे या दोघांची आहे. मी ते राज्यपाल असताना प्रत्येक वर्षी विनंती करायचो की तुम्ही या, कारण कार्यक्रम भाऊसाहेबांचा, कार्यक्रम अण्णासाहेब शिंदेचा, तर श्रीनिवास पाटील हे नाव साहजिकपणे तुमचं नाव पुढे यायचं, परंतु ते काही ना काही कारण येऊ शकत नव्हते. यावर्षी विनंती केल्यावर त्यांनी हे निमंत्रण स्वीकारलं, आले. मी त्यांचं स्वागत या निमित्तानं करतोय. खरं जे इथे सन्मान्य खासदार दीपेंद्रजी हुड्डा हे आलेले, आता जे नाव आपण राष्ट्रीय पातळीवर युवकांचे ऐकतो, जे युवक नेतृत्व आहे, त्यामध्ये आपण एक हुड्डाजींचं नाव अत्यंत दीपेंद्रजी हुड्डा हे सुद्धा एक महत्वाचं नाव झालेलं आहे हरियाणातलं. त्यांचं कुटुंब हे स्वातंत्र्य सैनिकांचं कुटुंब आहे. त्यांचे पंजोबा हे स्वातंत्र्य सैनिकच नव्हते निव्वळ, डॉक्टर आंबेडकरांच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी घटनाची समिती होती तिच्यामध्ये जी समिती सात लोकांची होती तिच्यामध्ये तिचे पंजोबा एक सदस्य होते.
तर याप्रसंगी लक्ष्मणराव कुटे, अमित पंडित, डॉक्टर नामदेव गुंजाळ, भाऊसाहेब कुटे, रामहरी कातोरे, बाळासाहेब पवार, माधवराव देशमुख, विश्वासराव मुर्तडक, जगन्नाथ घुघरकर, अनिल शिंदे, प्रतापराव उबाळे, अनिल थोरात, लक्ष्मण वाघ आदींसह अमृत उद्योग समूहातील आणि संगमनेर तालुक्यातील विविध संस्थांचे पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं स्वागत आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी केलं, तर प्रास्ताविक आमदार बाळासाहेब थोरात यांनी करून सूत्रसंचालन नामदेव कहांडळ यांनी केलं, तर कारखान्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट माधवराव कानवडे यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी तालुक्यातील नागरिक, महिला यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. बाबासाहेब कडूसह सुखदेव गाडेकर, C news Marathi, Sangamner.